शिरीष खेडकर इन्फिनिटी अकॅडमीतर्फे तुमचं सहर्ष स्वागत करतोय. लक्षात घ्या, सगळ्यांनी लाईव्ह या. माझ्या ते राहुल दुराटे मला विचारत, सर माझ्याकडे इन्फिनिटी अकॅडमीचे फॉर्म्युला शीट्स आहेत, सर तुम्हाला इथे आमची इथे नंबर दिसेल माझ्या याच्यामध्ये, किंवा मला व्हॉट्सअपला तुम्ही मेसेज करा nine one five eight triple nine four double two या नंबरला व्हॉट्सअपला तुमचे जे काही क्वेरी आहे ते टाका, आमची टीम तुम्हाला कॉल करेल. चला, नाही त्याच्याबद्दल तुम्हाला उत्तर दिलं जाईल. चला राहुल दुराटे, ओके, हां तुम्ही मला व्हॉट्सअपला टाका तुमची डिटेल्स, आमची टीम तुम्हाला कनेक्ट कनेक्ट करेल. हां चला आजचं बघूयात आपण. लाईव्ह आलेत का सगळेजण? तुमचं लाईव्ह आला असाल तर तुमचे प्रश्न तुम्ही चॅटमध्ये टाकू शकता, जे काय मला विचारत आमची टीम पण त्याला ऑब्झर्व करते. आणि आपलं सेशन झाल्यानंतर तुम्हाला आपण याच्यावरती काय करणार आहोत, पूर्णपणे त्याचा आन्सर मी देण्याचा प्रयत्न करेल. भूमी अभिलेख कधी येणार आहे? बघा, भूमिलेख आदिल भूमी अभिलेखची जी ॲडव्हर्टाइजमेंट आहे ती येईल. मी त्याच्याविषयी सेपरेट एक व्हिडिओ केलेला आहे, तो व्हिडिओ जर तुम्ही पाहिला नसेल तर आत्ताच पाहून घ्या, त्याच्यामध्ये तुम्हाला सगळ्या भूमी अभिलेखविषयीच्या प्रश्नांची उत्तरं भेटतील, समजून घ्या. आता आजचा जो टॉपिक आहे तो आहे महाराष्ट्र जीवन प्राधिकरणचा, एम जी पीचा. आता याच्याविषयी पण मुलांच्या मनामध्ये की सर ॲड कधी येणार, सर ॲड आली तर सिलेबस काय असणार, कोण एक्झाम घेणार, बरोबर आहे. मला वाटतं की सकाळी प्रमोद देशकरी सरांनी एक याच्यावरती व्हिडिओ घेतलेला आहे, तो व्हिडिओ तुम्ही जरूर बघा. मी आत्ता इथे महाराष्ट्र जीवन प्राधिकरण एम जी पी ॲड आल्यावर या संधीचं सोनं कसं करायचं, किंवा नाहीतर जशा सरळ सेवेच्या बाकीच्याही एक्झाम येतात येतात तुम्ही फॉर्म भरता, पेपरला जाता आणि तिथून बाहेर पडता, सिलेक्शन लिस्टमध्ये नाव येत नाही, तर असं परत तुमच्याबरोबर घडू नये त्यासाठी मी इथं आलेलो आहे. लक्षात घ्या, ॲड कधी येईल त्याच्याविषयीचं का त्याचा विचार न करता माझा अभ्यास कंप्लीट झालाय का, मला वाटतं या प्रश्नाचं उत्तर तुम्ही स्वतःला विचारणं गरजेचं आहे. गोडसे सर तुम्ही रोज लाईव्ह येत जा, बरं वाटतं तुम्हाला पाहून, नाही तर सेल्फी तरी टाकत जा. धन्यवाद. लक्षात घ्या, मी लाय दररोज लाईव्ह येण्याचा प्रयत्न करतोय. तुम्ही जर माझ्या मागच्या आठवड्याभराचं सेशन पाहिले तर मी डेली लाईव्ह येतोयच आहे. प्लस मी लाईव्ह जरी येत नसेल तरी सुद्धा तुम्ही माझ्या व्हॉट्सअप नंबरला तुमचे जे काही क्वेरीज असतील डेली, ज्या तुम्हाला क्वेरीज आहेत ते विचारू शकता. चला आजच्या टॉपिकला आपण सुरुवात करूयात. हां आता बघूयात आपण हे काय आलं. आता बघा, मी जरा अनालिसिस केलेलं आहे की साधारणतः मागच्या दोन वर्षामध्ये म्हणजे दोन हजार तेवीस पासून तर दोन हजार पंचवीस पर्यंत साधारणतः किती ॲडव्हर्टाइजमेंट पब्लिश झालेलं आहे. बघा, पीडब्ल्यूडी जेई असेल, P W D civil engineer assistant असेल, त्याचं ॲडव्हर्टाइजमेंट इयर दिलेलं आहे आपण याच्यामध्ये आणि इथे एक्झाम इयर दिलेलं आहे, बरोबर आहे. मग त्याचबरोबर त्याच्या किती वॅकन्सीज होत्या त्याचं पण अनालिसिस इथं मांडले. बा पीडब्ल्यूडी जेई असेल पाचशे बत्तीस, त्याचा रिझल्ट लागलेला आहे का? लागलेला आहे. पीडब्ल्यू सिव्हिल इंजिनियर असिस्टंट तेराशे अठ्ठ्याहत्तर रिझल्ट लागलेला आहे.
डब्ल्यू सी डी जेई सहाशे सत्तर रिझल्ट लागलेला आहे. W R D civil engineer assistant पंधराशे अठ्ठावीस रिझल्ट लागलेला आहे, लक्षात घ्या. त्यानंतर B M C S C त्याचा रिझल्ट लागलेला आहे. बी एम सी जेई तो अजून बॅलन्स आहे. त्यानंतर K D M C J E vacancies अठ्ठावन्न आलेल्या आहेत. एन एम एम सी त्र्याऐंशी जागा आहेत, एन एम सी छत्तीस जागा आहेत, सिडको एकशे एक जागा आहे. बघा लक्षात घ्या. म्हणजे मागच्या दोन वर्षाचा अनालिसिस जर केलं तर सरळ सेवेमध्ये तुम्ही जर पाहाल तर साधारणतः हे दीड हजार दीड तीन जवळजवळ साडेतीन हजार प्लस जास्त वॅकन्सीज या आलेल्या आहेत. साडेतीन हजारापेक्षा जास्त वॅकन्सी आलेल्या आहेत, समजून घ्या. जे लोक दोन हजार तेवीस पासून अभ्यास करतायत आणि ज्यांचे याच्या कुठंच सिलेक्शन झालं नाही त्यांच्यासाठी मात्र I opener आहे, समजून घ्या. Degree not allowed for M G P J E, काहीतरी करा लवकर. काय करू मी? जोपर्यंत डिटेल ॲडव्हर्टाइजमेंट येत नाही तोपर्यंत तुम्ही कुठल्याही गोष्टीवर विश्वास ठेवू नका. ज्यावेळेस डिटेल ॲडव्हर्टाइजमेंट येईल त्यावेळेस आपण त्याच्यावरती चर्चा करू. Z P J E civil engineer assistant कोठे गेले काय कळणार नाही. सर इलेक्ट्रिकलसाठी वॅकन्सी येणार आहे का? बरं चला पुढे बोलूयात आपण. हां इकडे घ्यायचं का त्याला? इकडे का? हां इकडे आहे ना. हां बरोबर आहे, आता बरोबर आहे. चला हां लक्षात घ्या. आता पहा एक्झाम पॅटर्न जनरल ओव्हर, म्हणजे साधारणतः एक्झामचा सरळ सेवेचा पॅटर्न काय राहतो याच्याविषयी जर आपण पाहिलं तर साधारणतः मी कालही म्हणलो होतो सिक्स्टी फोर्टी हा B M C J E W C D यांचा राहतो, टेक्निकल नॉन टेक्निकलचा. P M C J E K D M सीला फोर्टी सिक्स्टी राहतो, P W D J E P W D civil असिस्टंटला पंच्याहत्तर पंचवीसचा रेशो हा तुमचा याच्यामध्ये राहत राहतो. आता पहा जनरल टॉपिक कुठले कुठले सरळ सेवेला विचारले जातात हेच तुम्हाला एमजीपीला असणार आहे. त्यामुळे एमजीपीचा जर सिलेबस आलेला नसेल तर तुम्ही याला धरून तुम्ही अभ्यास करू शकता. Engineering mechanics, T O S, S S, R C C, C T, geotech, construction material, survey, building planning, fluid mechanics, water resource engineering, highway, bridge estimate, public health engineering आणि सीपीएम पट म्हणजे कन्स्ट्रक्शन प्लॅनिंग अँड मॅनेजमेंट. लक्षात घ्या. हां हे टेक्निकलचे विषय झाले. काय ते त्याचबरोबर नॉन टेक्निकलचे सब्जेक्ट बघितलं तर सिम्पल आहे, Marathi grammar, English grammar, aptitude, reasoning हे राहतं. प्लस जी एसमध्ये बघितलं तर हिस्ट्री, जिओग्राफी, इकॉनॉमिक्स, त्यानंतर तुमचं नागरिकशास्त्र आणि करंट अफेअर याच्यावरती तुम्हाला काय राहतात नॉन टेक्निकलला प्रश्न विचारलेले जातात. आता पहा काही जे नवीन टॉपिक्स याच्यामध्ये ऍड झाले काही काही एक्झामिनेशनमध्ये, तर तुम्ही टेक्निकलचे बघितलं तर एन्व्हायरमेंटल सायन्स, ग्रीन बिल्डिंग आणि एनर्जी कन्झर्वेशन, न्यूमरिकल मेथड आणि इंजिनिअरिंग ड्रॉइंग हे काही टेक्निकलचे टॉपिक्स ऍड झाले. नॉन टेक्निकलमध्ये M I D C act, R T I दोन हजार पंचवीस, आर टी एस दोन हजार पंधरा, सर्व्हिस रेग्युलेशन ऍक्ट एकोणीसशे सत्तर आणि म्युन्सिपल कॉर्पोरेशन ऍक्ट हे काही गोष्टी काय झाल्या ऍड झाल्या. आता तुम्ही म्हणाल सर की आपण एमजीपी बद्दल बोलतोय तर तुम्ही या बाकीच्या एक्झाम बद्दलच का सांगताय?
हा तुम्हाला प्रश्न पडला असेल तर समजून घ्या, एवढ्या सगळ्या एक्झामिनेशन आलेल्या आहेत आणि याच्यामध्ये सुद्धा जर आपल्याला सिलेक्शन मिळत नसेल किंवा याचं जर आपण अनालिसिस केलं नाही तर एमजीपीची पण एक्झाम येईल आणि जाईल, तुमचं सिलेक्शन होणार नाही. डिप्लोमा की डिग्री कोणत्यावरून अप्लाय करायचं? ॲडव्हर्टाइजमेंट तर येऊ द्या, मग आपण त्याच्यावर डिस्कस करू ना. आता तुम्ही फक्त समजून घ्या अभ्यासाची, अभ्यासाला तुम्हाला काय करणं गरजेचं आहे, लक्षात घ्या. आता पहा, पीडब्ल्यूडी जेईच्या पाचशे बत्तीस वॅकन्सी होत्या. याच्यामध्ये प्रश्न जर तुम्ही बघितले सगळे तर शंभर प्रश्न दोनशे मार्काला होते, लक्षात घ्या. कालावधी साधारण नव्वद मिनिटाचा होता. पीडब्ल्यू सिव्हिलला नॉन टेक्निकलचे पंचवीस होते, टेक्निकलचे पंच्याहत्तर क्वेश्चन्स होते. डब्ल्यू सी डी जेईला तुम्ही एक्झाम पॅटर्नचं बघितला, टेक्निकल साठ, नॉन टेक्निकल चाळीस, त्याचं मार्कचं डिस्ट्रीब्युशन इथं दिलेलं आहे. त्याचबरोबर जर W R D civil engineer assistant बघितलं तर त्याला पण टेक्निकल चाळीस, नॉन टेक्निकल साठ, त्याचंही डिस्ट्रीब्युशन इथं आपण दिलेलं आहे. त्याचबरोबर तुम्ही जर बीएमसी जेई बघितलं तर त्याचं मार्कचं डिस्ट्रीब्युशन इथं आम्ही तुम्हाला दिलेलं आहे. त्याच पद्धतीने B M C S C, K D M C J E आणि N M N M M C J E, N M C J E आणि सिडको ए या सगळ्यांचं काय केलेलं आहे तुम्हाला मार्कांचं अनालिसिस आपण इथं दिलेलं आहे की किती प्रश्नांना मार्क पडले होते. बघा आता एमजीपी साठी जर तुम्ही तयारी करत असाल तर Infinity Academy हा सर्वोत्तम पर्याय तुमच्यासाठी घेऊन येत आहे. जी बॅच आहे ती ऑनलाईन आणि ऑफलाईन पद्धतीने पुणे आणि नाशिकला चालू होणार आहे. नऊ दहा नऊ ऑक्टोबर पासून ही बॅच चालू होईल. तुम्ही तिथे ज्युनियर इंजिनियर सिव्हिल इंजिनियर असिस्टंटसाठी एमजीपी साठी सेपरेट बॅच आपण लॉन्च करतोय, लक्षात घ्या. तर त्याच्या बॅचच्या संदर्भामध्ये तुम्ही इथं काय करू शकता, कॉन्टॅक्ट करू शकता. आता बघा फॉर्म्युला शीट, डेफिनेशन शीट मी नेहमी नेहमी सांगतोय, जर तुम्हाला कुठलीही एक्झामिनेशन द्यायची असेल तर तुम्हाला फॉर्म्युला शीट आणि डेफिनेशन शीट साधारणतः ट्वेंटी पर्सेंट टू थर्टी पर्सेंटचा इम्पॅक्ट हा तुमच्या मार्कांवर करणार आहे. जर ऑर्डर केले नसतील तर आत्ताच ऑर्डर करा, लवकरात लवकर घ्या. त्याचबरोबर twelve thousand M C Q book आहे आणि त्याचबरोबर जर तुम्हाला कुठल्याही कॉम्पिटेटिव्ह सरळ सेवेची तयारी करायची असेल तर तीन बुकचा सेट हा आपल्याकडे अवेलेबल आहे. आता हे जे मी मागचा सगळा प्रपंच मांडला, एवढ्या सगळ्या स्लाइड्स तुम्हाला दाखवल्या, ते याचं कारण एकच होतं की एवढ्या सगळ्या एक्झाम आल्या त्यांना क्वेश्चन पॅटर्न काय विचारला जातो. आता लक्षात घ्या, कल्याण वांस भूमी अभिलेखला फक्त डिग्री अलाउड आहे का? ऑलरेडी सांगितलं डिप्लोमा डिग्री आणि I T I survey allowed आहे. एमजीपी पॅटर्न बोलतोय मी तुम्हाला. ओमकार सुतार, भूमी ओबीसी साठी किती स्कोअर पाहिजे? दोनशे पैकी एकशे सत्तर मार्क पाहिजे. चला हा, आता पहा मेन टॉपिक जो आहे आपला आजचा तो आहे कट ऑफ अनालिसिस. आपण याच्यावरती आज प्रामुख्याने बोलणार आहोत की मागच्या ज्या एक्झामिनेशन झाल्या त्याच्यामध्ये कट ऑफ किती मार्काला आले. काय आलंय?
तर सगळीकडे डिग्री अलाउड झाली पाहिजे, आता बस झाले. दत्तात्रय चिंचोळे, दत्तात्रय चिंचोळे तुम आगे बढो हम तुम्हारे साथ है. अरे राजा, मी कोण होतो ठरवणारा की डिग्री पाहिजे की डिप्लोमा पाहिजे? ते ते डिपार्टमेंट ठरवतं की ते ॲडव्हर्टाइजमेंट काढायचं, तो काही तो काही माझा अधिकार नाही, समजून घ्या ना. मी काही आंदोलन केल्याने तिथं काही फरक पडणार आहे, लक्षात घ्या. हा, एखाद्याला इन्क्लुझिव्ह करायचं असेल, म्हणजे इन्क्लूड करायचं असेल त्यासाठी आंदोलन करता येतं, पण डिप्लोमावाल्यांना अलाउड करू नका, डिग्रीवाल्यांना अलाउड करू नका, आय टीवाल्यांना अलाउड करू नका, असं कसं आंदोलन करता येईल? हा, एमजीपी ॲड कधी येईल? हा, बोलू आपण त्याच्याविषयी. एमजीपी ॲडच्या अगोदर तुम्हाला काही अनालिसिस करणं गरजेचं आहे, त्याच्याविषयी आपण आज बोलतोय. बा कट ऑफ अनालिसिस बघा, आपण सगळ्यात मिलियन डॉलर क्वेश्चन काय, एमजीपी जर क्रॅक करायची असेल तर आपल्याला मार्क किती लागतील आणि मागचं कट ऑफचं अनालिसिस काय सांगतो याच्याविषयी बोलूयात आपण. बघा, पीडब्ल्यूडी जेई पाचशे बत्तीस पोस्ट होत्या, याचं क्लासिक एक्झाम्पल घेऊ. ही पीडब्ल्यूडी जेई सगळ्यात काय म्हणतात त्याला पॉप्युलर एक्झामिनेशन आहे, इथे सगळे लोक अलाउड करतात, म्हणजे सगळे लोक याला पेपरला जातात, एक्झाम देतात. याचं जर अनालिसिस केलं तर तुम्हाला लक्षात येईल की एमजीपीला आपल्याला किती मार्क पाडायचे, लक्षात घ्या. म्हणजे हा तुमचा बेसलाईन आहे, याच्यापेक्षा जास्तच पाडायचे. नाही सर, तुमच्या वर्डची व्हॅल्यू आहे गव्हर्नमेंटमध्ये. काय व्हॅल्यू आहे सचिन? माझी व्हॅल्यू आहे गव्हर्नमेंटमध्ये. तुला कोणी सांगितले? माझी काय व्हॅल्यू नाही बाबा गव्हर्नमेंटमध्ये. हां चला, ओपन जनरलमध्ये जर आपण बघितलं ओपन जनरलला तर पहा, ओपन जनरलचा कट ऑफ होता एकशे त्रेसष्ट मार्क. म्हणजेच मी जे वारंवार ओरडतोय एकशे वन सिक्स्टी प्लस मार्क्स हे तुम्हाला पडलेच पाहिजेत, इरिस्पेक्टिव्ह ऑफ कॅटेगरी. तुम्ही कुठल्या कास्टचे आहात, फिमेलमध्ये आहात की मेलमध्ये आहात याचा तुमच्याशी काही संबंध नाही. तुम्हाला एकशे साठ मार्क ओपन जनरलचा जो कट ऑफ आहे तो टार्गेट करायचा, त्याच्यासाठी अभ्यास करायचा. समजून घ्या, फिमेलसाठी आहे एकशे त्रेपन्न, ओबीसी जनरलसाठी एकशे सत्तावन्न, फिमेल जनरलसाठी एकशे शेहेचाळीस, ईडब्ल्यू एस साठी आहे एकशे साठ, एस सी साठी एकशे पन्नास, एस टी साठी आहे एकशे चव्वेचाळीस, त्या व्हीजीए साठी एकशे चोपन्न, एन टी बी एकशे चोपन्न आणि एन टी सी एकशे त्रेसष्ट. हे पीडब्ल्यू डी जेईचे कट ऑफ आहेत. म्हणजेच तुम्ही कुठल्याही कास्टमध्ये असाल तरी सुद्धा तुम्हाला एकशे पन्नास प्लस मार्क पाडणं हे काय आहे, गरजेचं आहे. येतंय का लक्षात?
हम्म पहा, आ आता पडसाद उमटतायत एमजीपी एक्झाम, एमजीपीची एक्झाम येण्याचे. दोनशे अठ्ठ्याऐंशी पोस्ट आहेत. एमजीपीची ॲड येऊ शकते, एक्झाम होऊ शकते, पण मी तुमच्याशी काय डिस्कस करतोय, ॲड येऊ द्यात, ॲड येण्याबद्दल काही वाईट नाही, ॲड आली ती चांगलीच गोष्ट आहे. बट तुमची आत्तापासून प्रिपरेशन काय असणं गरजेचं आहे, वेल प्रूफ प्रिपरेशन असणं गरजेचं आहे. आणि तुम्हाला एक चांगले मार्क जर पडले नाही तर परत सांगतोय, एमजीपीची ॲड येईल, एमजीपीची ॲड जाईल, लक्षात येते. त्यानंतर P W D civil engineer assistant तेराशे अठ्ठ्याहत्तर पोस्ट होत्या, तरी सुद्धा ओपनचा कट ऑफ किती होता, वन सिक्स्टी फाईव्ह. हा थोडा पेपर सोपा होता, लक्षात घ्या. त्याचबरोबर जर आपण बघितलं डब्ल्यू सी डी जेई सहाशे सत्तर जागा होत्या, एकशे एकसष्ट कट ऑफ होता. त्याचबरोबर डब्ल्यू सी डी तुम्ही जर बघितलं तर एमजीपी म्हणजे थोडक्यात P W D, W R D, W C D कुठलीही एक्झामिनेशन घ्या, तुम्हाला एकशे साठ मार्क हे पडलेच पाहिजेत, समजून घ्या. आता जो कनिष्ठ अभियंता स्थापत्य दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा दिलेल्या आहेत, ओके, त्याची ऍड कधी येईल काय येईल त्याच्याविषयी आपण सविस्तर देशकरी सर बोललेले आहेत किंवा आमची टीम तुम्हाला वारंवार त्याच्याविषयी अपडेट देईल. बट दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा वॅकंट आहेत एमजीपीला. Okay, M G P department M G P department जर तुम्ही तसं बघितलं, मुलांना जे आवडीचं डिपार्टमेंट आहे ते पीडब्ल्यूडीला प्रेफर करतात मुलं, नंतर डब्ल्यू आर डीला करतात, नंतर डब्ल्यू सी डीला करतात, नंतर एमजीपीला करतात. हा शक्यतो मुलांचा पसंती क्रमांक असतो. ॲक्च्युली गव्हर्नमेंट डिपार्टमेंट हे कुठलंही खराब नसतं किंवा चांगलं नसतं. तुमच्या कामाची पद्धत काय आहे, तुम्ही किती मन लावून काम करता याच्यावर सगळं डिपेंड आहे. त्यामुळे एमजीपीला पीडब्ल्यूडी एवढे कॉम्पिटिशन नसणार आहे, जे सिलेक्टेड लोक आहेत, जे पीडब्ल्यूडी सिलेक्टेड आहेत, जे डब्ल्यू आर डी सिलेक्टेड आहेत, जे डब्ल्यू सी डीमध्ये सिलेक्टेड आहेत, ते एम जी जेईला आहेत, ते हे लोक ही एक्झाम देत नाहीत किंवा फॉर्म भरत नाहीत. त्याच्यामुळे जे सिलेक्टेड कॅन्डिडेट्स आहेत त्यांचा ओढा इकडं मात्र काय असतो, कमी असतो. त्याच्यामुळे इथे तुम्हाला जे नवीन विद्यार्थी आहेत, जे आत्ताच पासआउट झालेले विद्यार्थी आहेत, त्याचे बऱ्याच वर्षापासून तयारी करतात, त्यांच्यासाठी सुवर्णसंधी आहे, लक्षात घ्या. आणि प्रत्येक गोष्टीला आपण सुवर्णसंधी म्हणूनच बघितलं पाहिजे आणि संधी एकदाच येते, वारंवार येत नाही, लक्षात घ्या. हं? आता पुढे जाऊयात आपण. आता एमजीपी एक्झामची स्ट्रॅटेजी कशी करायची? सिंपल, तुमचे टेक्निकलचे विषय आणि नॉन टेक्निकलचे विषय हे मी आत्ताच तुम्हाला सगळ्या एक्झामचं अनालिसिस सांगितलंय. काही ठिकाणी सिक्स्टी पर्सेंट आहे, काही ठिकाणी फोर्टी पर्सेंट वेटेज आहे, काही ठिकाणी फोर्टी आहे, काही ठिकाणी सिक्स्टी आहे, लक्षात घ्या. ओके, टेक्निकलचे विषयी तुम्हाला सांगितलेले आहेत, नॉन टेक्निकलचे विषयी तुम्हाला समजून सांगितलेले आहेत, लक्षात येत आहे. त्यामुळे एमजीपी एक्झामची स्ट्रॅटेजी म्हणजे काय, एम जे एमजीपीचं एक्झाम तुम्हाला क्रॅक करायची असेल तर सगळ्यात पहिले तुम्ही टेक्निकल आणि नॉन टेक्निकल विषय यांचा दोघांचा अभ्यास करणं गरजेचं आहे, लक्षात घ्या. सुरुवातीला नॉन टेक्निकल विषय आपण करत नाही, म्हणून दोन सब्जेक्ट हे नॉन टेक्निकलचे घ्या आणि एक सब्जेक्ट हा टेक्निकलचा घ्या अभ्यासाला. नॉन टेक्निकलचे विषय सोपे घ्या, टेक्निकलचा विषय थोडासा अवघड मधला चूज करा. आणि एका दिवसाला कमीत कमी तुम्ही तीन विषयांचा सायमल्टेनियसली अभ्यास केला पाहिजे, समजून घ्या. म्हणजे तुम्ही आठ दहा दिवस अभ्यास करताय तर एकच विषय घेतला असं नाही करायचं. तुम्ही साधारणतः दोन नॉन टेक्निकलचे विषय घ्या आणि टेक्निकलचे घ्या, ते मग पुढे आठ दहा दिवस कंटिन्यू करा. आणि पी वाय क्यू बघायला विसरू नका, समजून घ्या. आता एक्झामची स्ट्रॅटेजी करताना काय करायचंय, सगळ्यात सोपं काय की तुम्ही इन्फिनिटी अकॅडमीचे जे बुक्स आहेत कॉम्पिटेटिव्ह एक्झामचे ते तुम्ही घेतले पाहिजे, ते रेफर केले पाहिजे. किंवा कुठलेही कॉम्पिटेटिव्ह एक्झामिनेशनचे बुक तुम्ही काय करा, कॉम्पिटेटिव्ह एक्झामिनेशनचे बुक काय करा, रेफर करा. त्यानंतर तुम्ही जर क्लास लावला असेल तर क्लास नोट्स, त्यानंतर सगळ्यात महत्त्वाच्या ओन नोट्स, लक्षात घ्या, स्वतःच्या नोट्स तुम्ही तयार करता आल्या पाहिजेत. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं शॉर्ट नोट्स, त्यानंतर फॉर्म्युला शीट्स, डेफिनेशन शीट्स याचा अभ्यास करायचा आहे, समजून घ्या फ्लो. हा, त्यानंतर फॉर्म्युला शीट, डेफिनेशन शीट नंतर काय करायचं तुम्हाला, ऑनलाईन टेस्ट असेल किंवा ऑफलाईन टेस्ट असेल ती द्यायची आहे, रिव्हिजन करायचं. हा फ्लो सातत्यपूर्ण पद्धतीने तुम्ही असला पाहिजे. आणि याच्यामध्ये एक मिस झालं माझं टेस्टच्या अगोदर, previous year question paper solve करायचे. हा फ्लो तुम्ही जेवढा इफेक्टिव्हली कराल, आणि माझा कालचा परवाचा व्हिडिओ होता रिव्हिजनच्या बाबतीमध्ये, तो तुम्ही निश्चितपणे काय करा बघा. हा, आपल्याला स्ट्रॅटेजी काय ठेवायची लक्षात घ्या. आपल्याला वन सिक्स्टी प्लसचा स्कोर आपल्याला हा आणायचा आहे, वन सिक्स्टी प्लसचा स्कोर आपल्याला आणायचा आहे. वर्मा सर आहेत शिकवायला तुम्हाला, पुढे बोला. Let beat the success. Okay sir, new batch start होते. येस होणार आहे. तुम्हाला इथं नंबर दिलेला आहे आमचा seven double eight seven eight double one four double one, या नंबरवरती तुम्ही बॅचची चौकशी करू शकता. चल, तुमचे काही क्वेश्चन असतील तर सांगा. लक्षात ठेवा, आपल्याला मिशन एम जी पी जर सक्सेस करायचं असेल तर वन सिक्स्टी मार्क्स मिळणं तुम्हाला अतिशय गरजेचं आहे. Rohit Bagul, M G P diploma qualified आहे का? M G P diploma degree तुम्हाला ॲड आल्यावर कळेल, आत्ताच सांगणं थोडंसं त्याच्याविषयी डिफिकल्ट आहे, त्याच्याविषयी आपण निश्चितपणे बोलूयात.
चला पहा, डिग्री आणि डिप्लोमाचा अजून तरी काही कन्फर्मेशन आलेलं नाहीये. ज्यावेळेस कन्फर्मेशन येईल त्यावेळेस आम्ही तुम्हाला कळू. पण आता आपण कन्स्ट्रक्शन सुपरवायझर चालेल का सिव्हिल इंजिनियर असिस्टंटला? ॲडव्हर्टाइजमेंट आल्यावर सांगता येईल सर, आत्ता सांगता नाही येणार. एम जी पी ॲड कधी येईल त्याच्याविषयी अजून मला माहिती नाही. एम जी पी ॲडबद्दल काही इन्फॉर्मेशन आल्यास मी तुम्हाला निश्चितपणे सांगेल. चला बघा, त्याच्यानंतर जर तुम्हाला जर काही क्वेश्चन असतील पर्सनली, तर हा माझा नंबर आहे nine one five eight triple nine four double two. याच्यावरती तुम्ही काय करू शकता, व्हॉट्सअपला मेसेज करू शकता. लक्षात आलं नाही सर? तुम्ही संपलं, एकदा सांगा डिग्री की डिप्लोमा? नाही माहिती रे मला डिग्री की डिप्लोमा. सचिन सर, डिग्री की डिप्लोमा मला खरंच माहीत नाही, माहीत झालं की तुम्हाला सांगेल. एम I D C E रिझल्टबद्दल माझ्याकडे अपडेट नाही अजून. महाट्रान्सको कधी येऊ शकते त्याच्याबद्दल अपडेट नाही. तलाठी भरतीमध्ये ज्यांनी, अरे तलाठी भरती कुठून घेऊन आला भाऊ तू? तलाठी भरतीला सांगतील आमचे. एम जी पी पॅटर्न सांगा. ठीक आहे, पुढे सांगितलं ना मी आत्ता. ओके, सिडको रिझल्ट त्याच्याबद्दलही माझ्याकडे इन्फॉर्मेशन नाही, रिझल्टबद्दल माझ्याकडे इन्फॉर्मेशन नाही आहे, आलं की मी सांगेल तुम्हाला. चला थांबूयात आपण इथे. विद्यार्थी मित्रांनो, परत एकदा तुम्ही दाखवत असलेलं माझ्यावरचं प्रेम आणि इन्फिनिटी अकॅडमीचं प्रेम असं चालू राहू द्यात. धन्यवाद.